7 नंबरचा खेळाडू OMKच्या 3 खेळाडू समोर सुंदररित्या पदयात्रा करून पाहूया संघाला विजयाच्या दिशेकडे घेऊन जातो की नाही. परंतु आपल्या मनात परत प्रत्युत्तर दाखल OMKचा उंच पुरासा खेळाडू, 1 नंबरचा खेळाडू बोनस पॉईंट घेण्याच्या प्रयत्नात. पाहूया प्रथम चषकावर आपला संघाचं नाव करण्यास मदत करतो की नाही. प्रत्युत्तर दाखल ओझरखोलचा 3 नंबरचा खेळाडू याने बहारदार चढाई मारून आपल्या संघाला सुस्थितीकडे आणण्याची जबाबदारी स्वतःच्या खांद्यावरती घेतलेली आहे. असा हा 3 नंबरचा खेळाडू. ज्याने माने या OMKचा हा 1 नंबरचा आधारस्तंभ खेळाडू नेहमीप्रमाणे डाव्या कोपऱ्यातून बोनस पॉईंट घेण्याच्या प्रयत्नात. बोनस पॉईंट नाही. थर्ड रेड पाहूया पॉईंट मारा तरी नाहीतर बाहेरचा मार्ग धरा. आणि सुपर टकल वन OMK संघासाठी 2 पॉईंट मिळाला आहे. आणि आता खऱ्या अर्थाने OMKचा हा 3 नंबरचा आधारस्तंभाचा खेळाडू सुंदर असा पदयात्रा करून बोनस पॉईंट घेण्याच्या प्रयत्नात. पाहूया बोनस झालाय की नाही. पंच तटकरे आणि प्रथमेश पांचा, सरपंच राकेशजी रायनाक. शेवटचे 5 मिनिटं सरपंच रायनाक यांनी डिक्लेअर केले आहेत आणि बोनस पॉईंट या 3 नंबरच्या खेळाडूने घेतलेला आहे. संघात भर, संघाच्या गुणसंख्यात भर. प्रत्युत्तर दाखल ओझरखोलचा 7 नंबरचा खेळाडू, चपळ असा हा खेळाडू. पाहूया आपल्या चढाईमध्ये कित्येक गुण वसूल करतो ते, परंतु आपल्या मैदानात परत. तर सामना सुरुवात. OMKचा 1 नंबरचा खेळाडू नेहमीप्रमाणे आपल्या डाव्या कोपऱ्यातून बोनस पॉईंट घेण्याच्या प्रयत्नात आपल्या संघासाठी गुण वसूल करता येतो का पाहण्यासाठी बोनस पॉईंटचा त्याने प्रयत्न केला आहे. पाहूया पंचाचा निर्णय. पंच तटकरे यांनी बोनस पॉईंट दिलेला आहे. गुणसंख्येत वाढ. प्रत्युत्तर ओझरखोलचा खेळाडू, 2 नंबरचा खेळाडू, मजबूत शरीरयष्टीचा सुंदर पदराहित्य. पाहूया पाहूया किती गुण वसूल करतो, परंतु अशा तऱ्हेने त्याची टॅकल झाली.
टोपी बघ.
प्रत्युत्तर दाखल ओएमकेचा आधारस्तंभ.
शेवटची 3 मिनिटे.
शेवटची 3 मिनिटे. पाहूया, 3 मिनिटांसाठी झुकलेला पारडं ते OMK संघाकडे. पाहूया, पिछाडीवर असलेला हा ओझरखोल संघ आपली पिछाडी भरून काढतो की नाही, ते कितपत यश येतं या खेळाडूचा ते पाहूया. 7 नंबरचा खेळाडू प्रयत्नाच्या मार्गावरती. राकेशजी रायना, 3 नंबरचा खेळाडू ओएमकेचा आपल्या संघाला सुस्थितीत नेऊन फक्त या चषकावरती नाव कोण करणार याची उपचारिता थोडीशी बाकी आहे. पाहूया, शेवटची 2 मिनिटं. थोडासा शांत चाललेला हा सामना. पाहूया, प्रत्युत्तर दाखल ओझरखोल संघ आपली पिछाडी भरून काढण्यासाठी कितपत हा 3 नंबरचा खेळाडू प्रयत्न करतो ते पाहूया. जबरदस्त अशा भारदार चढाई या खेळाडूच्या असतात, परंतु यावेळी त्याची पकड झालेली आहे. काहीसे आपल्या पारड्यात अपयश. थर्ड ओएमकेचा आधारस्तंभ असलेला 3 नंबरचा खेळाडू याने कित्येक मैदान स्वतःच्या ताकदीवरती आणि युक्तीवरती गाजवली असा हा 3 नंबरचा खेळाडू याने 4 ते 5 वर्षात आपल्या संगमेश्वर तालुक्यात नाव कमवलं असा हा खेळाडू. शेवटचा 1 मिनिट पाहूया. 8 नंबरचा खेळाडू आणि त्याची पकड. ओझरखोल संघाला या खेळाडूने बोनस पॉइंट मिळवला आहे. प्रत्युत्तर दाखल 10 नंबरचा हा ओएमकेचा खेळाडू 2 खेळाडूंसमोर. एकतर्फी असा हा सामना झुकलेला शेवरवाडी OMK संघाकडे. सामना संपलेला आहे.